नमस्कार. आता ऐश्वर्या ही चोरोटीचा कार्यक्रम चालू असतो शरूचा, तेव्हा मोठा बॉम्ब फोडते. आता सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो, कारण मालती येऊन शर्वरीला बोलते, तू एक नंबरची खोटारडी मुलगी आहेस, असली मुलगी मला नको आहे. तेव्हा सुमित्रा म्हणते, काय बोलताय काय मालतीताई? तर हो, ही प्रेग्नंट नाहीच आहे, ही खोटं बोलली. तेव्हा विक्रांत हादरतो आणि म्हणतो, शरू हे खरं आहे? तेव्हा शर्वरी म्हणते, हो हे सगळं खरं आहे. आ तेव्हा विक्रांत म्हणतो, का तू का असं केलंस? आता शरू सगळ्यांची हात जोडून माफी मागते. तेवढ्यात तिथे जानकी येते आणि जानकी म्हणते, थांबा शर्वरी वंश, फसवलं तर हिने आहे आपल्याला. आणि ती ज्योतिकाला सगळ्यांच्या पायाशी फेकते आणि ऐश्वर्या आता खूपच घाबरते. जानकी म्हणते, आता ज्योतिका आपल्याला सगळं सत्य सांगेल, तिने असं का आणि कोणाच्या सांगण्यावरून केलं. शर्वरी उठते आणि ज्योतिकाच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, तू खोटं बोललीस, तू प्रेग्नेंट नाही आहेस, मग तू का असं केलंस, कोणाच्या सांगण्यावरून तू मला फसवत होतीस आणि माझ्याकडून पैसे उकळत होतीस, बोल आत्ताच्या आत्ता बोल. तेव्हा लगेच ज्योतिका ऐश्वर्याकडे बोट दाखवते. आता सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. मालती पुढे येते आणि ऐश्वर्याच्या थोबाडीत वाजवते. आता शर्वरीला खूप राग येतो. शर्वरी म्हणते, आत्ताच्या आत्ता या ऐश्वर्याला मी पोलिसांच्या ताब्यात देणार आहे. आईची माया ममता हिला काय कळणार, हिने माझ्या मातृत्वाला ठेच पोचवली आहे, मी हिला आता सोडणार नाही. हिने माझा विश्वासघात केला आहे, आता हिला मी सोडणार नाही, मी आत्ताच्या आत्ता पोलिसांना फोन करते. तेव्हा सारंग पुढे येतो आणि म्हणतो, प्लीज शरू असं करू नकोस, शरू प्लीज असं करू नकोस. त्या सारंगला ती म्हणते, नाही, मी आता हिला पोलीस स्टेशनला देणार म्हणजे देणार. आणि ती पोलिसांना फोन करते. आता पोलीस येतात आणि पोलिसांना ती ऐश्वर्याचं सगळं बिंग सांगते. आता पोलीस ऐश्वर्याला घेऊन जात असतात, कारण शरूची फसवणूक केल्यामुळे ते ऐश्वर्याला फरफटत नेत असतात. आणि इथं शरू खूप रडत असते आणि ती ज्योतिका येऊनसुद्धा ऐश्वर्याचं नाव सांगते. आता ज्योतिका तेवढा पुरावा पुरेसा असतो म्हणूनच आता पोलीस ऐश्वर्याला घेऊन जातात. आता शरू खूप रडत असते आणि जानकी तिची समजूत काढत असते. आता मालती ही विक्रांतला घेऊन जाते. आता विक्रांतसुद्धा शरूशी बोलत नसतो. तेव्हा सुमित्रा म्हणते, शरू तुझं चुकलं आहे, तू खूप चुकीची वागली आहेस. आता ऋषिकेश हा शरूच्या बाजूने असतो. तो म्हणतो, शरू काळजी करू नकोस, विक्रांतला मी समजावेन. अरे अगं तुला बाळ होत नाही म्हणूनच तू असं पाऊल उचललंस ना, त्यात तुझी काहीही चूक नाही आहे. ती म्हणते, हो ना दादा, तुला माहीत आहे ना, प्लीज दादा तू तरी असा आहेस की मला समजून घेऊ शकतोस. अरे विक्रांत आणि आईंना कोण सांगणार, प्लीज त्यांनासुद्धा समजाव ना तू. तेव्हा ऋषिकेश आणि जानकी म्हणतात, शरू वंश तुम्ही काळजी करू नका, आम्ही त्यांना समजावतो, तुम्ही शांत व्हा, तुम्ही रडू नका. तर आता ऋषिकेश आणि जानकी मिळून मालतीला आणि विक्रांतला समजावणार आहेत, त्यांची समजूत काढणार आहेत आणि शरूला परत घरी पाठवणार आहेत. आता सुमित्राला जानकीचा सुद्धा राग आलेला असतो, पण जानकी सुमित्राला समजावते. आता सगळं हे भिंग ऐश्वर्यावरच आलेलं असतं. ऐश्वर्याचा डाव जानकीने तिच्यावरच उलटवलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.